म्हापसा येथे हजारो हिंदूंनी रॅली काढत काणकोण वादामुळे आपल्या भावना दुखावल्या गेल्याचा दावा केलाय. त्यांनी पोलिसांना निवेदन देऊन अशा लोकांचं मनोरंजन करू नये अशी मागणी केली आहे.
करून सोडलेलं तांकां भितर दिलें आमकां कित्याक भायर?
केल्ले आसा. हे केवळ म्हापशा पुरते मर्यादीत ना, सगळी कडेन अनरेस्ट करप, सिवील अनरेस्ट करप, सिवील वॉर करप हे तेंचो उद्देश आसा. आनी इतल्या वर्सां ईदाचे मिरवणूक जाताले, आमी केन्नाच प्रोटेस्ट करूंक ना, शांतपणान चलताले. म्हणून कित्याक काणकोणा घटना जाली आनी हांगा कित्याक प्रोटेस्ट? पोलिसांनी काडून भितून उडयल्या. आतां व्हेरिफिकेशन कितें सुरू जाला. पोलिसांचें खरेंच बरें काम चालू आहा, तांकां सगळ्या लोकांनी सहकार्य करचें. दुसरो मुद्दो, रस्त्या वयले जे धंदे आसात, रस्त्यार जे डेली कॅश धंदे आसात ते सगळे कॅप्चर करपाचें तेंचें षडयंत्र चालू आहा. ते कसलो टॅक्स भरिना, कसलो सोपा दिना, म्युनिसिपालिटीक हावस टॅक्स दिना, सगळे बेकायदेशीर चार चार जाण मोटरसायकलीन भोंवतात. तांचे उद्देशूच असो आहा, ह्या देशाची सगळी वेवस्था कोलमडून उडोवप आनी अनरेस्ट करप. त्यामुळे आमी हे जागृती करपाचें काम पूर्ण देशभर सुरू केल्लें आसा.